म्हणजे आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींचा जन्म हा कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 तारखेला झालेला असेल, म्हणजे ज्या व्यक्तींचा Mulank हा 1 असेल अशा व्यक्तींची आपण थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत. म्हणून म्हणजे जर का तुमचा जन्म हा कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झालेला असेल किंवा तुमच्या घरामध्ये अशी व्यक्ती असेल तर आजची व्हिडिओ तुम्ही थोडक्यात समजून घ्या. तर सर्वात पहिले आपण समजून घेऊया अत्यंत महत्त्वाचा पॉईंट, तो म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व कसं असतं. कारण माझ्या माहितीनुसार जोपर्यंत एखादी व्यक्ती स्वतःला व्यवस्थित ओळखत नाही तोपर्यंत ती व्यक्ती आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून म्हणजे स्वतःला व्यवस्थित समजून घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर तुम्ही समजून घेऊया की तुम्ही कसे असता. तर म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्यावरती 9 ग्रहांचे राजा सूर्यदेवाचा प्रभाव असतो. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही अतिशय भाग्यशाली आहात, कारण तुमच्यावरती राजाचा प्रभाव आहे, तुमच्यावरती सूर्यदेवाचा प्रभाव आहे. तर आता सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व कसं असतं तर थोडा व्यवस्थित विचार करा. जर का व्यवस्थित विचार केला तर आपण म्हणजे आपल्याला माहितीच आहे की सूर्यदेव हे आपल्याला काही ना काही देण्याचं कार्य करत असतात. जसं की वनस्पतींना जीवनदान देत असतात, आपल्याला प्रकाश देत असतात. म्हणजे थोडक्यात विचार करा, जर सूर्यदेव नसतील तर ही सृष्टी चालू शकते का? नाही चालू शकत, कारण सूर्यदेव म्हणजे जीवनशक्तीचा दाता आहे. तर त्याच प्रकारे Mulank 1 वाली व्यक्ती असतात. म्हणून म्हणजे Mulank 1 वाली व्यक्ती सर्वात पहिले जर का त्यांचा व्यक्तिमत्वाचा विचार केला तर अतिशय दानशूर असतात. म्हणजे खुल्या हाताने लोकांना दान करत असतात, खुल्या हाताने लोकांना मदत करत असतात. जर का एखादी व्यक्ती यांच्याकडे मदत मागण्यासाठी आला तर ही माणसं त्यांना कधीच नाही म्हणत नाही. म्हणजे अतिशय दिलदार असं तुमचं व्यक्तिमत्व असतं, म्हणजे दानशूर राजा असं आपण म्हणू शकतो. एक छोटंसं उदाहरण देतो. आपण सर्वांना माहितीच आहे की आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गवासी रतन टाटा साहेब. म्हणजे टाटा साहेबांचा जन्म हा 28 तारखेला झालेला आहे. त्यांच्यावरती सुद्धा सूर्यदेवाचाच प्रभाव आहे. तर सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे आपल्याला माहितच आहे की आपल्याला त्यांनी किती मदत केलेली आहे. कोविडच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारला त्यांनी खुल्या हाताने करोडो रुपयाचं दान केलेलं आहे, हजारो करोडो रुपयाचं त्यांनी दान केलेलं आहे. आणि आजच्या घडीला सुद्धा आपण पाहतो की ज्यावेळी ताज हॉटेलवरती अटॅक झालेला, किती अशी आपत्ती आलेली आहे, संकट आलेले आहेत, त्यावेळी यांनी खुल्या हाताने दान केलेलं आहे. म्हणजे सर्वात पहिलं जर का तुमच्या व्यक्तिमत्वाचा विचार केला तर तुम्ही अतिशय दानशूर असता, अतिशय दानी आणि दिलदार असं तुमचं व्यक्तिमत्व असतं. दुसरी गोष्ट, तुम्ही अत्यंत महत्वाकांक्षी असता, जिद्दी असता. आणि जर का तुम्ही आयुष्यामध्ये एखादं ध्येय ठरवलं असेल की मला भविष्यामध्ये हे ध्येय साध्य करायचं आहे, तर ते साध्य करण्यासाठी तुम्ही जीवापाड मेहनत करता आणि अतिशय खडतर मेहनत करून त्या ध्येयापर्यंत तुम्ही अवश्य पोहोचता. म्हणजे हा तुमच्या स्वभावाचा एक चांगला आपण प्लस पॉईंट या ठिकाणी आपण म्हणू शकतो.
एक छोटंसं उदाहरण देतो. तुम्हाला माहीतच असेल की जर का तुम्ही पिक्चर मूवीज बघत असाल तर ऐश्वर्या राय यांचा Mulank 1 आहे आणि सुरुवातीला बॉलिवूडमध्ये त्यांचा कोणी गॉडफादर नसून सुद्धा उच्च महत्वाकांक्षा असल्यामुळे बॉलिवूडची नंबर 1ची हिरोईन बनलेली आहे. आणि सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे, सूर्यदेवाची ती चमक तुमच्यामध्ये असल्यामुळे संपूर्ण विश्वामध्ये, फक्त भारत देशामध्ये नाही, संपूर्ण विश्वामध्ये अमेरिका, फ्रान्स, जपान, जर्मनी सर्व देश जर का पकडले तर संपूर्ण विश्वामध्ये विश्व सुंदरी, संपूर्ण जगामध्ये सुंदर महिलेचा जो किताब आहे, जो पद आहे, तो कोणाला भेटलेला आहे? तो सुद्धा भेटलेला आहे ऐश्वर्या राय यांना, Mulank 1. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही अतिशय जिद्दी असता, मेहनती असता आणि मेहनत करून नंबर 1च्या पोझिशनला पोहोचत असता. म्हणून राजाचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही खरंच खूप भाग्यशाली आहात. अजून एक छोटंसं उदाहरण देतो. आता तुमच्यावरती राजाचा प्रभाव आहे तर तुम्हाला सुद्धा राजाचं उदाहरण देणं हे मला कुठेतरी असं वाटतं की द्यायला पाहिजे. तर आपल्या सर्वांचे लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म हा 19 तारखेला झालेला आहे. Mulank 1, सूर्यदेवाचा प्रभाव. तर मंडळी, महाराजांचं व्यक्तिमत्व जर का तुम्ही अभ्यासलं असेल तर समजू शकतो की किती कर्तबगार होतं, किती धडाकेबाज होतं. आणि म्हणजे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, म्हणजे एकदा का ठरवलं म्हणजे ठरवलं. आणि बहुत जनांचा आधार म्हणजे आपल्याला माहितीच असेल की तुम्ही सुद्धा महाराजांसारखंच तुम्ही सुद्धा लोकांचं भलं व्हावं, लोकांचं चांगलं व्हावं यासाठी तुम्ही झटत असता. आणि एकदा का गोष्ट ठरवली तर ती साध्य केल्याशिवाय तुम्ही शांत बसत नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये भगवान शिवाच्या समोर, शिवलिंगाच्या समोर प्रतिज्ञा केलेली की हे हिंदवी स्वराज्य याची स्थापना व्हावी म्हणून, आणि त्यासाठी त्यांनी खडतर मेहनत घेतली आणि शेवटी ते ध्येय सुद्धा साध्य करून दाखवलेलं आहे. त्याच प्रकारे तुम्ही सुद्धा जर का एखादे ध्येय ठरवलं तर नक्कीच ते साध्य करू शकता. बस जर का तुमच्या कुंडलीमध्ये <coughs> जर का तुमच्या कुंडलीमध्ये कुठेतरी जर का सूर्यदेवाचा प्रभाव कमी असेल, कमजोर असेल तर त्यासाठी तुम्हाला सूर्यदेवाची उपासना करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जर का तुम्ही उगवत्या सूर्याला जल अर्पण केलं, उगवत्या सूर्याच्या समोर आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ केलात तर नक्कीच सूर्यदेवाची ब्लेसिंग तुम्हाला मिळू शकते. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सूर्यदेवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत असणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर एकंदरीत तुम्हाला थोडक्यात समजलं असणारच की तुमचं व्यक्तिमत्व सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे कसं असतं. एक छोटीशी या ठिकाणी गोष्ट आपल्याला सांगायची, तुम्ही एक छोटीशी माहिती सांगावीशी वाटते की सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही आयुष्यामध्ये नक्कीच चमकणार, नो डाऊट तुम्ही चमकणारच. सूर्यदेवाचं तेज हे लपून राहणार नाही, तुम्ही चमकणार. परंतु तुमच्या हातामध्ये आहे की तुम्हाला कोणत्या मार्गाने चमकायचं आहे. जर का तुम्ही ठरवलं तर चांगल्या मार्गाने चमकाल, जर का तुम्ही ठरवलं तर वाईट मार्गाने चमकाल. चांगल्या मार्गाने म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज, रतन टाटा, Aishwarya Rai, Hrithik Roshan, Bill Gates, Elon Musk, म्हणजे कितीतरी अशी माणसं आहेत जी टॉपच्या पोझिशनला पोहोचलेत आणि आजच्या घडीला सूर्यदेवाच्या प्रकाशासारखीच चमकत आहेत. परंतु जर का तुम्ही वाईट मार्गाला गेलात, वाईट संगतीमध्ये गेलात, तर मग मात्र तुम्ही खतरनाक विलन सुद्धा होऊ शकता. म्हणून जर का तुमच्या घरामध्ये अशी लहान मुलं असतील ना, तर त्यांच्यावरती चांगले संस्कार करा, जेणेकरून आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी एक चांगलं व्यक्तिमत्व ते मिळू शकतं. जसं आपल्या सर्वांचे लाडके IPS officer, police officer, police commissioner officer Vishwas Nangare Patil साहेब. मंडळी, जर का व्यवस्थित विचार केला तर पाटील साहेबांचं व्यक्तिमत्व बघा किती धडाकेबाज आहे आणि मेहनत करून जबरदस्त इच्छाशक्ती असल्यामुळे आणि आईवडिलांचे चांगले संस्कार असल्यामुळे आजच्या घडीला IPS officer आहेत, पोलीस कमिशनर आहेत. तर तुम्ही सुद्धा असं चांगलं नाव रोशन करू शकता, परंतु जर का वाईट मार्गाला गेलात तर देश सुद्धा तुम्ही उद्ध्वस्त करू शकता. एक छोटंसं उदाहरण देतो, ओसामा बिन लादेन यांचं. म्हणजे ओसामा बिन लादेन यांचा जन्म 10 तारखेला झालेला आहे. तुमच्याप्रमाणेच त्यांच्यावरती सुद्धा सूर्यदेवाचाच प्रभाव आहे आणि त्यांनी किती भयानक कार्य केलेलं तुम्हाला माहितीच आहे की अमेरिका पूर्णपणे त्यांनी उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन केलेला. अमेरिकेच्या ज्या उंच, सर्व जगामध्ये ज्या उंच इमारती होत्या त्या दोन इमारती त्यांनी पूर्णपणे डिस्ट्रॉय केल्या. कित्येक लाखो लोकांचा त्यामध्ये जीव गेलेला आहे. तर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे, जर का तुमच्या घरामध्ये अशी मुलं असतील तर नक्कीच त्यांच्यावरती चांगले संस्कार करा, जेणेकरून आपल्या भारत देशाला अनमोल रतन म्हणजेच अनमोल रत्न आपल्याला मिळू शकतील. तर सर्वात पहिला पॉईंट तुम्हाला थोडक्यात समजला असणार की सूर्यदेवाचा तुमच्यावरती प्रभाव असल्यामुळे तुमचं जे काय व्यक्तिमत्व आहे ते कसं असतं. म्हणजे आता दुसरी गोष्ट समजून घेऊया की जर का तुम्हाला लग्न करायचं असेल तर कोणत्या व्यक्तीची तुम्हाला निवड केली पाहिजे. तर म्हणजे सूर्यदेवाचा तुमच्यावरती प्रभाव आहे, तुम्ही खूप प्रामाणिक असता, तुम्ही कधीच कुणाला फसवत नाही, हॉनेस्ट असता आणि त्यामुळेच तुमचा जो लाईफ पार्टनर आहे त्याला तुम्ही मेलात तरी कधीच धोका देणार नाही. म्हणून मी सांगू इच्छितो की तुमची पत्नी म्हणा किंवा तुमचा पती अतिशय भाग्यशाली आहे की तुमच्यासारखा जीवनसाथी त्यांना भेटलेला आहे. अगेन एक छोटंसं उदाहरण देतो, रतन टाटा साहेबांचंच. म्हणजे ज्यावेळी रतन टाटा साहेब हे फॉरेनला अभ्यासासाठी गेले होते तर त्यावेळी त्यांचं तिकडे एका मुलीसोबत प्रेम जुळलं आणि काही वेळाने ते काही कारणास्तव आपल्या भारतामध्ये परत आले तर त्यावेळी त्या मुलीने दुसऱ्या मुलासोबत लग्न सुद्धा केलं आणि ही गोष्ट टाटा साहेबांना समजली. टाटा साहेबांना भयानक राग आला, परंतु त्यांना खूप दुःख सुद्धा झालं. आणि शेवटी प्रेम म्हणजे प्रेम असतं. त्या एका मुलीच्या व्यतिरिक्त आजच्या घडीला तुम्ही जर का व्यवस्थित विचार केला, बघितलं तर त्या एका मुलीच्या व्यतिरिक्त रतन टाटा यांनी दुसऱ्या कुठल्याही मुलीसोबत प्रेम सुद्धा केलेलं नाहीये आणि दुसऱ्या कुठल्या मुलीसोबत लग्न सुद्धा केलेलं नाहीये. म्हणजे तुम्ही किती भाग्यशाली आहात. तर अशा चांगल्या व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीसोबत एक चांगला जीवनसाथी असावा अशी माझी सुद्धा इच्छा आहे. म्हणून मी आपल्याला रिकमेंड करू इच्छितो की सूर्यदेव हे राजा आहेत.
तर राजासोबत राणीच सूट होते. म्हणून तुम्हाला लग्न करताना अशा व्यक्तीची निवड करायला पाहिजे ज्या व्यक्तीचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 2, 11, 20 आणि 29 तारखेला झालेला असेल. कारण आपल्या अंकशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्यदेवाला राजा मानतो आणि चंद्रदेवाला पण राणी मानतो. तर एक राजा हा नेहमी त्याच्या राणीसोबतच खुश असतो. म्हणून लग्न करताना जर का तुम्ही ह्या व्यक्तीची निवड केलीत तर नक्कीच तुम्ही आयुष्यामध्ये सुखी समाधानी राहू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की लग्न करताना तुम्हाला अशा व्यक्तीची निवड करायला पाहिजे ज्या व्यक्तीचा Mulank हा 4 असेल. म्हणजे ज्या व्यक्तीचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 4, 13, 22 किंवा 31 तारखेला झालेला असेल. कारण म्हणजे ही Mulank 4 असलेली व्यक्ती ही सुद्धा तुमच्यावरती जीवापाड प्रेम करते. इनफॅक्ट तुमच्यापेक्षा सुद्धा तिचं प्रेम तुमच्यावरती जास्त असतं. आणि जर का व्यवस्थित विचार केला तर ह्या व्यक्तींवरती राहूचा प्रभाव असतो आणि ही व्यक्ती खूप इंटेलिजंट असते, तुमच्यापेक्षा सुद्धा इंटेलिजंट आणि बुद्धिमान असते. परंतु तिचं तुमच्यावरती म्हणजे खूप प्रेम असतं, अतिशय जीवापाड प्रेम असतं, खूप काळजी घेते तुमची. आणि म्हणूनच जर का अशा व्यक्तीची निवड केलीत तरी सुद्धा तुम्ही आयुष्यभर सुखी आणि समाधानी राहू शकता. कारण तुम्ही राजा आहात, लिडरशिप क्वालिटी तुमच्यामध्ये कमालीची असते. तुम्ही जे काय ऑर्डर देता त्या ऑर्डरचं पालन व्हायला पाहिजे अशी तुमची इच्छा असते. कारण राजाचं काम काय असतं, लोकांना ऑर्डर देणं. तर म्हणूनच ही 4 तारखेला जन्म झालेली व्यक्ती, 4, 13, 22 आणि 31 तारखेला जन्म झालेली व्यक्ती तुमचे सगळे जे ऑर्डर्स आहेत ते फॉलो करते, तुमचे सगळे नखरे उचलते, तुम्हाला वेळोवेळी गाईड करते आणि जर काही संकट येणार असेल तर तुमच्या अगोदर ती तुमच्यासमोर ढाल बनवून उभी असते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, लग्न करताना तुम्हाला सेकंड नंबरला ज्या व्यक्तीचा Mulank 4 आहे अशा व्यक्तीची निवड करणं हे अत्यंत गरजेचं आहे. 2 पॉईंट तुम्हाला समजले असणार. सर्वात पहिला तुमचं व्यक्तिमत्व कसं असतं आणि दुसरा की तुम्हाला कोणत्या जीवनसाथीची निवड करायला पाहिजे. तिसरा एक अत्यंत महत्त्वाचा पॉईंट मला आपल्याला सांगावा असं वाटतो, व्यवस्थित लक्ष देऊ नका. तुमच्यावरती सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे तुमचं कसं असतं की तुम्ही खूप साऱ्या लोकांचे टेन्शन्स आपल्या डोक्यावरती घेता. कारण राजा आहे, राजा म्हणजे त्याच्या प्रजेची सर्वांची जबाबदारी त्याच्या डोक्यावरती असते आणि डोक्यावरती असल्यामुळे कुठे ना कुठे डोकेदुखीचा त्रास तुम्हाला सहन करावा लागतो. म्हणजे <coughs> सॉरी, डोकेदुखी तुम्हाला त्रास देते, तो तर नॉर्मल झाला डोकेदुखीचा त्रास, परंतु जर का ती समस्या मोठी असेल तर मग मात्र म्हणजे तोच त्रास डोकेदुखीवरून तो त्रास तुमच्या हृदयावरती येतो आणि म्हणजे खूप दाट शक्यता असते की तुम्हाला हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो. म्हणून थोडक्यात लक्ष द्या की जर का आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही समस्या असतील तर इतर कोणासोबत शेअर करा. कारण तुमचं कसं असतं, तुम्ही राजा असता, तुम्हाला असं वाटतं की जर का माझे प्रॉब्लेम्स मी इतर कोणाला सांगितले तर लोक मला हसतील, लोक मला कमजोर समजतील, म्हणून तुमचे प्रॉब्लेम्स तुम्ही कोणाला सांगत नाही आणि म्हणूनच तो त्रास तुमच्या हृदयावरती खूप जास्त येतो, तो ताण खूप जोरात असतो आणि म्हणूनच तुमच्या हृदयाला हृदयविकाराचा धोका येण्याची, धक्का लागण्याची दाट शक्यता असते. म्हणून लक्षात ठेवा, जर का समस्या असेल तर कोणासोबत तरी अवश्य शेअर करा. त्याच्यासोबतच सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे सर्वांच्या समस्या ह्या तुम्हीच डोक्यावरती घेता, सर्वांची जबाबदारी डोक्यावरती घेता, आईवडिलांची, भावा-बहिणींची, ऑफिसची, समाजाची, कारण राजा आहात, अल्टिमेटली तुम्हाला आवडतं ते आणि म्हणूनच तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास सुद्धा सहन करावा लागतो. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जर का तुम्ही थोडा वेळ काढून जिमला गेलात, एक्सरसाइज केली, फिटनेसकडे लक्ष दिलात, व्यायामशाळेत गेलात तर नक्की सांगू शकतो की तुमच्या ब्लडला व्यवस्थित रक्त पुरवठा झाल्यामुळे जो काही ब्लड प्रेशरचा आणि जो काही हार्ट अटॅकचा धोका आहे तो पूर्णपणे दूर होऊ शकतो आणि तुम्हाला त्यापासून थोडीशी रिलीफ मिळू शकते, थोडीशी म्हणजे जास्त रिलीफ मिळू शकते. म्हणून जर का तुमच्या घरामध्ये अशी मुलं असतील ज्यांचा जन्म 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झालेला असेल किंवा तुमचा पती असेल ज्याचा जन्म 1, 10, 19 आणि 28 तारखेला झालेला असेल तर जबरदस्तीने त्यांना व्यायामशाळेत तुम्हाला पाठवलं पाहिजे. जर का तुम्ही त्यांच्यावरती मनापासून प्रेम करत असाल तर त्यांना अवश्य तुम्ही व्यायामशाळेत पाठवायलाच पाहिजे, जेणेकरून ते फिट तर तुम्ही सुखी. आणि त्यांचं कसं असतं, ते तुम्हाला सुखी ठेवण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेत असतात, तुमच्यासाठी ते काबाड कष्ट करत असतात, म्हणून त्यांची काळजी घेणं हे सुद्धा तुमचं कर्तव्य असतं. म्हणून जर का तुमच्या घरामध्ये अशी माणसं असतील तर मंडळी मी आपल्याला सांगू इच्छितो की त्यांची काळजी घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्याच्यासोबत Mulank 1 असलेल्या व्यक्तींना चष्मा सुद्धा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की त्यांना जे डोळ्यांचे आजार आहेत त्यांच्यापासून थोडा त्रास होतो. म्हणून जर का तुम्ही ऑफिसमध्ये कम्प्युटरवर काम करत असाल किंवा जास्त वेळ मोबाईल वापरत असाल तर थोडासा त्या ठिकाणी तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर डोळ्यांच्या समस्या सुद्धा भविष्यात तुम्हाला त्रास देऊ शकतात. तर तुम्हाला थोडक्यात समजलं असणार तिसरा पॉईंट की तुम्हाला कोणते कोणते आजार होऊ शकतात. आता चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आपण समजून घेऊया. म्हणजे चौथा पॉईंट आहे तुमच्या करिअरचा, तुम्हाला कोणत्या क्षेत्रात कार्य केले पाहिजे. कारण तुम्हाला माहित आहे की जर का तुम्ही तुमच्या आवडत्या क्षेत्रामध्ये गेलात तर तुमची शक्ती, तुमची एनर्जी अफाट आहे, तुम्ही खूप कमाल करू शकता. आणि जर का तुम्हाला आवडीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही नसेल गेलात तर मग मात्र तुम्ही त्या ठिकाणी काम पण करणार नाही आणि सर्व कामधंदा सोडून तुम्ही घरात बसाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की Mulank 1 असलेली व्यक्ती ही खूप डॉमिनेटिंग असते, चांगली लीडर असते आणि राजाचा प्रभाव असतो. आणि राजा कोणाच्या हाताखाली कधी काम करतो का? तुम्ही बघितलंय का? बाकीचे गुलाम काम करतात, राजा कधी काम करतो? अजिबात नाही. आणि म्हणूनच Mulank 1 असलेल्या व्यक्तीला कोणाच्या हाताखाली काम करणं हे अवघड जातं, त्यांना जमतच नाही. कारण कोणी येणार, ऑर्डर देणार, हे असं कर, ते तसं कर, तुम्हाला आवडणार नाही. आणि तुम्हाला माहित आहे की तुम्ही किती शार्प आहात, तुम्ही काय करू शकता, तुमच्या अंगामध्ये किती शक्ती असते हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. आणि म्हणूनच म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो की कोणत्याही ठिकाणी काम करायला तुम्हाला तुम्हाला नाही आवडणार. म्हणूनच तुम्ही जर का स्वतःचा व्यवसाय केलात तर अवश्य सांगू इच्छितो की थोडा अनुभव आल्याच्या नंतर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सूर्यदेवाप्रमाणे अफाट कार्य करून, कारण सूर्यदेव वेळेवरती उगवतात, वेळेवरती अस्त होतात, तर तुम्ही सुद्धा त्या कार्यक्षेत्रामध्ये पूर्ण जीव ओतून दिल्यामुळे, अतिशय काबाड कष्ट दिवस रात्र मेहनत केल्यामुळे तुम्ही सुद्धा रतन टाटा यांच्यासारखे चमकू शकता. तुम्ही सुद्धा मुकेश अंबानी Mulank 1 यांच्यासारखे चमकू शकता. तुम्ही सुद्धा धीरूभाई अंबानी Mulank 1 यांच्यासारखे चमकू शकता. तुम्ही सुद्धा बिल गेट्स यांच्यासारखे Mulank 1 सारखे चमकू शकता. तुम्ही सुद्धा इलॉन मस्क इंटरनॅशनल मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत त्यांच्यासारखे चमकू शकता. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्हाला बिझनेस अवश्य करायला पाहिजे. म्हणजे बिझनेस असं नाही की तुम्ही स्वतःचं दुकान ओपन करा किंवा गुड्स सप्लाय करा किंवा एखादी सर्व्हिस ओपन करा, असं नाही. तुम्हाला जे आवडतं ते. मग फॉर एक्झाम्पल तुम्ही युट्यूबर सुद्धा बनू शकता, तुम्ही फोटोग्राफर सुद्धा बनू शकता, तुमचा माइंड खूप क्रिएटिव्ह असतं म्हणजे तुम्ही चांगले डिझायनर सुद्धा बनू शकता, तुम्ही चांगले डॉक्टर सुद्धा बनू शकता, लोकांची सेवा करण्याची इच्छा असल्यामुळे, सेवाभाव चांगला असल्यामुळे चांगले डॉक्टर सुद्धा बनू शकता. फील्ड तुम्ही कोणतीही निवडू शकता, तुम्हाला जी आवडेल ती. परंतु कंडिशन एक की तुम्हाला कुणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्हाला स्वतःचा बिझनेस अवश्य करायला पाहिजे. त्याच्यासोबतच म्हणजे सूर्यदेवाचा प्रभाव हा गव्हर्नमेंटवरती, सरकारवरती खूप जास्त असतो. आणि म्हणूनच जर का तुमच्या मनामध्ये अशी इच्छा असेल की सरकारी नोकरी मिळवण्याची, म्हणजे ती खूप मोठी असं म्हणत नाही, एखादी छोटी सुद्धा असेल, कारण मोठी पोस्ट UPSC MPSC जर का व्यवस्थित विचार केला तर हे जे IAS officer असतात, IPS officer, police commissioner, collector वगैरे ह्या ज्या मोठ्या मोठ्या पोस्ट असतात यांच्यावरती सुद्धा Mulank 1 वाली माणसंच मॅक्झिमम बसलेले असतात. जसं मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे आपल्या सर्वांचे लाडके IPS officer, police commissioner, Maharashtra police commissioner Vishwas Nangare Patil साहेब आजच्या घडीला टॉपच्या पोझिशनला पोहोचलेले आहेत. तर तुम्ही तुमचं जर का स्वप्न एवढं मोठं नसेल तर ज्या बाकीच्या पोस्ट असतात गव्हर्नमेंटच्या त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अवश्य ट्राय केलं तर नक्कीच तुमचा त्या ठिकाणी जॉब तुम्हाला मिळू शकतो. त्याच्यासोबतच जर का व्यवस्थित विचार केला तर राजकारणामध्ये सुद्धा Mulank 1 वाली व्यक्ती खूप चांगली चमकते, कारण सेवाभाव खूप चांगला असतो, लोकांचं भलं व्हायला पाहिजे, लोकांना मदत करायला पाहिजे अशी तुमची इच्छा असते. आणि म्हणूनच म्हणजे जर का तुम्ही पॉलिटिक्समध्ये गेलात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही खूप कमाल अवश्य करू शकता. तर तुम्हाला थोडक्यात समजलं असणार की कोणत्या क्षेत्रामध्ये जर का तुम्ही गेलात तर नक्कीच तुम्ही सूर्यदेवाप्रमाणे अवश्य चमकू शकता. आता म्हणजे व्हिडिओचा सर्वात शेवटचा आणि माझ्या मते अत्यंत अत्यंत महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी आपण समजून घेऊया. तुम्हाला माहितीच आहे की जर का समजा दोन विद्यार्थी असतील आणि ते दिवस रात्र जर का मेहनत करत असतील आणि त्याच्यातल्या एका विद्यार्थ्याला जॉब मिळतो आणि एका विद्यार्थ्याला जॉब मिळत नाही, तर ज्या विद्यार्थ्याला जॉब मिळतो त्याला आपण विचारलं की बाबा रे तुला जॉब भेटला, कशामुळे भेटला, तर तो सांगू इच्छितो की मी खूप मेहनत घेतली म्हणून जॉब मिळाला. परंतु ज्या माणसाला जॉब भेटला नाही, जर का मग त्याला विचारलं की बाबा तुला जॉब का नाही भेटला, तर तो काय सांगतो की माझं नशीब बलवत्तर नव्हतं, कुठेतरी माझं नशीब हे कमजोर होतं म्हणून मला जॉब भेटला नाही. तर आयुष्यामध्ये आतापर्यंत जी माणसं असफल होतात त्याच्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण असतं की त्यांचं नशीब त्यांना साथ देत नाही.
तर असं काय काय काम करायला पाहिजे जेणेकरून तुमचं नशीब तुम्हाला साथ देऊ शकतो. कारण म्हणजे ज्या माणसाचं नशीब बलवत असतं तो माणूस रंकाचा राजा सुद्धा होऊ शकतो. म्हणून काही टिप्स मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, तुम्ही लक्षपूर्वक व्यवस्थित ऐका. सर्वात पहिले तुमच्यावरती सूर्यदेवाचा प्रभाव आहे आणि सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्हाला सूर्यदेवाची उपासना करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, सूर्यदेवाचा जो कलर आहे तो आहे पिवळा रंग. पिवळा रंग तुमचा खूप लकी आहे, जास्तीत जास्त तुम्हाला ह्या रंगाचा वापर करायला पाहिजे. कारण एक छोटंसं उदाहरण देतो मंडळी, जर का तुम्ही व्यवस्थित विचार केला तर राजाचा नंबर असल्यामुळे, कलर असल्यामुळे ज्या ठिकाणी जातो नंबर 1च्या पोझिशनला पोहोचत असतो, कारण राजा कधी मागे नसतो. तर पूर्ण विश्वामध्ये जर का क्रिकेटमध्ये सर्वात जास्त पॉवरफुल आपण टीम बघितली तर कोणती आहे? ऑस्ट्रेलिया. फुटबॉलमध्ये जर का व्यवस्थित विचार केला तर कोणती टीम आहे? ब्राझील. पूर्ण विश्वामध्ये. IPL मध्ये महेंद्रसिंग धोनी, जंगलाचा राजा सिंह, रंग पिवळा, फळांचा राजा मँगो, रंग पिवळा. तर जर का तुम्ही पिवळा रंग धारण केलात, घातलात तर त्यामुळे फायदा हा होऊ शकतो की सूर्यदेवाची एनर्जी डायरेक्ट तुम्ही ऑब्झर्व करू शकता आणि एनर्जेटिक जास्त असल्यामुळे तुम्ही तुमचं कार्य हे व्यवस्थितरित्या करू शकता. अतिशय सक्षमरित्या जे काही कार्य तुम्ही हाती घ्याल ते कार्य तुम्ही अवश्यरित्या करू शकता. म्हणून लक्षात ठेवा, जास्तीत जास्त तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे घालणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यासोबत तुमच्यासाठी तुमचे लकी नंबर्स आहेत 1, 10, 19, 28 आणि ह्या तारखा सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत लकी आहेत. जर का तुम्ही कोणतेही तुमचं शुभ कार्य जर का ह्या तारखांना चालू केलात तर नक्कीच तुम्हाला फायदा अवश्य होऊ शकतो. तर म्हणजे तुम्हाला थोडक्यात समजलं असणार की Mulank 1 असलेल्या व्यक्तींचं जे आयुष्य आहे ते कशा प्रकारे आपण सुखमय, मंगलमय आणि आनंदमय करू शकतो. म्हणजे जी काही माहिती मी आपल्याला सांगितली तुम्हाला कशी वाटली? जर का आवडली असेल तर मोठ्या मनाने आपल्या व्हिडिओला अवश्य लाईक करा आणि सांगितलेली माहिती कशी वाटली हे सुद्धा कमेंट्स करून अवश्य सांगा.